ए, काय खायली ग? काय तोंडात?
काय नाही.
खरं सांग, काय आहे ती?
काय नाही हो.
काय नाही?
हम्म.
आणि काय आहे तोंडात? हा कर बरं, हा कर.
नाही काय तर.
दाखव काय आहे तोंडात. हा
नाही काय.
काय आहे दाखव. काय आहे?
का हो?
काय?
काय नाही म्हणायले की.
पण दाखव ती काय खायला तर लागलीच ना. काय खायलीस?
तुम्हाला काय करायचंय?
पण काय आहे सांग मग.
काय नाही.
काय काय आहे? काय आहे खरं सांग.
का?
हा कर, हा कर, हा कर.
नाही काय.
काय शिकून दिलंस? काय शिकून दिलं?
<laughs> काय नाही.
काय शिकून दिलं इकडं? काय शिकून दिलं?
<laughs> काय नाही.
होय, हां, काय फेकून दिलंस?
<laughs>
खरं सांग. हा, काय हसतेस गं? काय खाल्लंस मला? काय चीज खोकला लावून
अहो, हे कालची होती व रानात.
काय ना कालची राहणार होती का?
हा.
आणि खिशात कुठली आली तुझ्या? दुखणं लागन ना बाई आंबट चिचा खाऊन. कळतं न नाही लागत तू खायची नाही आंबट चीज.
नाही लागत व. आ
बरं काय का वापस बोलतेस का?
का? <laughs> मला खाऊ वाटते व.
आणि मग काय झालं सांगाय
कोणाला?
मला? मी म्हणलं काय तर
तुम्ही का होता?
काय आता आंबट चिचा बघ, ही ऊन कसलं आहे इकडं. आता काम केलं तर उन्हाचं आणि चिचा खायला खाईस, डोकं दुखतंय पुन्हा. डोकं दुखून पुन्हा दवाखान्यात जावं लागेल ना. पागल आहेस का काय? चिचानं खोकला लागन.
माझं नाही दुखत.
नाही दुखत. अन तुला नीट सांग काय, तुला जरा रपके कमी पडले तर मार.
<laughs>
हे हे असा रपका देईन तोंडावर. जेवण केलंच नाही आता चिचा खायली का नाही कामाचं? हे ऊन का थोडं आहे का काय? होय अशी आहे.
असू द्या.
थांब, तुझ्या पप्पाला आणि मम्मीला फोन करतो, म्हणतो ही चिचा खायली पोरगी. आणि ना माझ्या राशीला काय? हां बरं का? मग पुन्हा तुला सांगतो, मामाला फोन लावतो, म्हणतो मामा बघा ही साक्षी चिचा खायला लागली माझ्या आणि राशीला काय.
हम्म. हम्म.
पुन्हा झपके बसतो, म्हणून पुन्हा हाणतो तुला पप्पाला सांगून.
मला हाणता?
हां हाणतो.
हा, मी किती बारकी आहे व.
मग पुन्हा मग पप्पाला पप्पाला सांगून हाणतो. एवढा चीज खाऊन खोकला येईन तर काय होईल? होय किती एक हे मला हाणतेस का वापस? होय? आ मला हाणतेस? लय लाड यायला लाड येईलच का रे? हा अशी एक चापट देईन का?
आ गवसा किंवा नाही खात.
खाय मग चिचा खायचे नाहीत. हां, बरं का?
हो.
हां, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सॉरी.
हां, आजपासून खात नाही चिचा.
नाही खात.
हां, आता जर खाल्लेली दिसली ही फेकून देणार आहे तिकडे. आता जर खाल्लेली दिसली ही, जर आता खाल्लेली दिसली, हा, चिचा खायला घ्या लागलीस.
हम्म.
हां, कशाला गेली का?
मी देते की फेकून.
कुठं कुठं देस फेकून? कुठं कुठं लांब?
लांब.
खायची का आज? खाय खायची
मी देते की फेकून.
ही चीज आहे, ही खायची नाही. काय म्हणतंय? हां, कुठे देते फेकून? थांब, तुझ्या पप्पाला संध्याकाळी फोन लावतो, म्हणतो ही पोरगी लागली काय बी चिचा ती खाया, उन्हाचं उन्हाचं मरणाचं दुखायला लागले म्हणतो.
तिकडं.
मग आता का तुला सांगतो फोन.
नाही हो दुखायला.
नाही हो, दुखायला नाही, सांगतो ना तुला पप्पा कोण मम्मी कोण तुझ्या. चिक्कू कुठे गेला?
ती बाजारला गेले.
बाजारला गेला का?
हम्म.
काय हसतेस मग? हे
आणा इकडं.
काय
फेकून देते की.
हा, मला द्या येत नाही का? हं? इकडं बघ कसे माणसं आहेत, झोपले तर जेवण करून तसं झोपायचं सोडून लागली चिचा खायला. तुला थोडं तरी पटाय खाई होय चिचा.
बर.
हां, चिचा आजपासून खायची नाही, दुखणं येत असतंय.
हो.
हम्म, खोकला लागत असतंय. हां हां, नाही खात ना?
हम्म. नाही खात.
हां, आजपासून नाही खात.
तसं नाही खात.
हां.